Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलंच असेल ना की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपली रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. तर इथं मी बनवत आहे मैद्याचे बिस्किट. आणि बिस्किट हो, बिस्किटमध्ये मी काय सिक्रेट केले, म्हणजे काय सिक्रेट असं मी ॲड केले जेणेकरून माझे जे बिस्किट आहे ना इतके छान आणि इतके टेस्टी झालेले आहे. पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळणार आहे. तर त्यासाठी चला तर मग आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. तर मी एक भांडं घेतले आणि त्या भांड्यामध्ये काय केले, जवळपास आहे ना 5 ते 6 चमचे मी इथे घेतलेले आहे साजूक तूप. आणि तुम्हाला जर साजूक तूप ॲड करायचं नसेल, जर तुम्हाला बटर ॲड करायचं असेल किंवा तर तुम्ही तिथंच आहे ना <clears throat> म्हणजे काय करा, बटर आहे तर ते बटर आहे ना 6 ते सॉरी 5 ते 6 चमचे तर घेऊ शकता. तर इथं मी फक्त तुपाचा वापर केलेला आहे. आणि हो, हे लक्षात ठेवायचं आहे बरं का, <clears throat> जेणेकरून आहे ना, जे आपलं तूप आहे तर तूप खूप म्हणजे गरम वगैरे करून घ्यायची आवश्यकता नाहीये. तर काय करायचं, फ्रीजमध्ये 10 मिनिटं ठेवायचे, जेणेकरून आपलं तूप आहे ना तर चांगल्यापैकी आळलेलं पाहिजे. तर तुम्ही इथं पाहत आहे, तर तूप तर झालंय आपलं घेऊन बरं का. त्याच तुपामध्ये मी काय केले, म्हणजे साखर आहे ना, तर साखर मी काय केले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले, म्हणजे बारीक करून घेतले. तर तिची साखरेची पावडर तयार केली आणि आता साखरेची पावडर जी आहे ना, तर जवळपास मी काय केले 10 ते 11 चमचे घेतले. तर म्हणजे तुम्ही गोड तुम्हाला कसे हवेत ना, तर त्या पद्धतीनुसार. आणि समजा माझ्या तर पद्धतीने तुम्ही केले तर खरंच गोड वगैरे व्यवस्थित होईल आणि खरंच खूप छान बनतात बरं का. तर माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा. तर 6 चमचे इथे मी घेतलेलं आहे तूप आणि साखर घेतलेली आहे 11 चमचे. तुम्ही पाहत असाल चमचा जे आहे तो कोणताही तुम्ही वापर केलेला आहे. आणि ते काय केले, चांगल्यापैकी फेटून घेतली क्रीमी म्हणजे बनेल अशा पद्धतीने मी काय केले, साखर आणि सॉरी पिठी साखर आणि जे आहे ना तूप ते चांगल्यापैकी फेटून घेतले. आणि त्याच्यामध्येच मी काय केले, जवळपास आहे ना 1 ते 2 जे आहेत ना मैदा, तर मैदा तुमच्या पद्धतीनुसार म्हणजे तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचे बनवायचे असतील तर ते पण उत्तम खूप छान बनतात तुमच्या आवडीनुसार.
तर मी इथं बनवत आहे मैद्यापासून बिस्किटं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही म्हणजे आधी सांगितले. जर तुम्हाला आवडत असेल ना, तर तुम्ही इथं गव्हाचा वापर करू म्हणजे गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता किंवा मैदा घेऊ शकता. आता मैदा मी काय केले चाळून घेतले आणि मैदा चाळून घेतल्याच्या नंतर आहे ना, अर्धा चमचा मी घेतला इलायची पावडर आणि त्याच्यानंतर मी काय केले जवळपास आहे ना, म्हणजे आवडीनुसार बरं का, थोडे कमी जास्त कमी तुमच्या पद्धतीनुसार. इथं मी घेतले टुटी फ्रुटी. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पिठामध्ये ॲड करू शकता किंवा काय करा ड्रायफ्रुट्स असतील ना, ते तुम्ही ॲड करू शकता. टुटी फ्रुटीला तुम्ही स्किप करू शकता. आणि आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आता ह्याच्यामध्ये पाणी, दूध न टाकताना डायरेक्ट आपल्याला काय करायचं त्याच तुपामध्ये पीठ म्हणजे ओलसर आहे तोपर्यंत काय करायचंय मळून घ्यायचे. मळून म्हणजे काय होतं फक्त एकत्र जीव करून घ्यायचा आहे. आणि माझी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सिक्रेट काय माहिती का? मी काय केले थोडीशी कॉफी घेतली आणि कॉफीमध्ये पाणी ॲड केले आणि खरंच सांगते इतकी बिस्किटं छान झालती ना आणि बिस्किटं म्हणजे इतकं स्मेल वगैरे छान येत होता ना, सगळ्यांना खूप आवडले. एकही बिस्किट जेवढे बनवलेत ना, तेवढे एकही शिल्लक राहिलेले नाही बरं का. तर हे आहे माझं सिक्रेट म्हणजे कॉफीचं बरं का. तुम्हाला जे आवडत असेल व्हॅनिला वगैरे तुम्ही काय करा इन्सेस वगैरे वापर करू शकता. तर मी तर काय केलं कॉफीचा म्हणजे वापर केलाय. तर म्हणलं चला तर म्हणले कॉफीचे बिस्किट म्हणजे कसं ह्याच्यामध्ये आपण ॲड केलं, जेणेकरून सगळं डिफरंट आहे. एकसारखं तर काहीच नाहीये फ्लेवर वगैरे. आणि होय, महत्त्वाचं सांगायचं राहिलं व्हॅनिला जे फ्रूट कस्टर्ड आहे ना, ते मी इथे घेतलेलं आहे साधारणपणे 2 चमचे. ते मी दाखवायचं राहिले वाटतं. ते मी काय केले, तुम्ही तर पाहू शकता आता, जे आपण कॉफीमध्ये थोडंसं पाणी ॲड केलं ना, त्या पिठामध्ये ॲड केलं. लागेल तसं मी थोडं-थोडं पाणी ॲड केलं आणि आपण जसं गव्हाचं पीठ मळतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचंय. आणि तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे आपला डो एक तयार झालेला आहे. आणि छोटे-छोटे काय करते बॉल तयार करून घेतलेत आणि त्याचेच मी काय करते बिस्किटाचा आकार देतेय. जर तुम्हाला गोल आकार द्यायचे असतील ना, तुम्ही देऊ शकता किंवा स्क्वेअरचं म्हणजे चौकोनी जर आकार द्यायचा असेल, ते आपण तुम्ही पद्धती तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला कसे बनवायचे तर हे मी माझ्या पद्धतीने बनवलेत. पण तुम्हाला असं खरं सांगू का, बिस्किटं शक्यतो जास्त करून गोलच असतात ना, त्यासाठी मी काय केलं ह्या वेळेस ना गोल बनवलेत आणि खरंच म्हणजे ही बिस्किटं मोजमाप आहे, तर जे मेजरमेंट आहे ना, तर परफेक्ट झालं होतं. जास्त काही गोडही नाही, तूप पण जास्त वगैरे काही झालेलं नाही. पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे आणि जेणेकरून जी बिस्किटं आहेत ना, खूप अशी खुसखुशीत आणि एकदम चविष्ट, चवदार आणि खूप मस्त अशी झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता. मी काय केले, जे काय आहेत ना, ते फटाफट बनवून घेते. तर मी इथं बनवत आहे आज ना, इडलीच्या भांड्यामध्ये ही बिस्किटं बनवणार आहे. तर तुमच्याकडे ओव्हन असेल तर त्यामध्ये तुम्ही बनवू शकता किंवा म्हणजे पातेलं ठेवून त्याच्यामध्ये ताट वगैरे ठेवून तर तुम्हाला तसे बनवायचे असतील तर तुम्ही तसे पण बनवू शकता. मी काय केलं इडलीच्या भांड्यामध्ये हे बनवून घेतले. थोडंसं त्याला मी काय केलं तेल लावून घेतले जेणेकरून काय होईल चिकटल्या जाणार नाही.
आणि तुम्ही तर पाहू शकता थोडे जे मी काजू बदाम जे आहेत ना थोडं वरती गार्निश केले, कारण वरून आहे ना काजू बदाम दिसले की खूप छान वाटतं आणि आपली जी रेसिपी आहे ना आणखीन छान दिसते. त्यासाठी मी काय केले तर काजू बदामचे जे छोटे-छोटे तुकडे करून घेतले होते ना ते इथं मी वरतून लावलेले आहे. आणि तुम्ही तर पाहू शकता कशाप्रकारे आपले टुटी फ्रुटी पण आहे ना, तर ते जे पीठ मळलं ना त्याच्यामध्ये खूप असे सुंदर दिसत होते आणि तोडल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगू इतके छान दिसत होते. खायला पण खूप चविष्ट लागले बरं का. आणि आता फायनली आपण काय केलं, जे इडल्यांचं भांडं असतं ना, म्हणजे जे प्लेटिंग असते ना, ते प्लेटमध्ये पूर्ण ठेवले गेलेत आणि आता काय केले, इडलीच्या भांड्यामध्ये ना, जेणेकरून आता हे जे मीठ आहे ना, ते मी भरपूर वेळा यूज केलेलं आहे, तर तेच मी इथे घेतलेलं आहे. आता हे काय करते, एकसारखं लेव्हल करून घेतली आहे, जेणेकरून व्यवस्थित बसेल. आणि काय करायचं ह्याला ना, जवळपास 3 ते 4 मिनिटं आहे ना फ्री हीट करून घ्यायचे. म्हणजे काय करायचंय, झाकण लावून बारीक गॅस करून ठेवायचं, जेणेकरून त्याची पूर्ण गरम वाफ हीट ना व्यवस्थित होईल आणि आपले जे बिस्किट आहे ते चांगल्यापैकी म्हणजे सगळीकडनं भाजल्या गेले जाईल. आता तुम्ही तर पाहत आहे बरं का, मी काय केले, आपलं जे काही इडलीचं भांडं आहे चांगल्यापैकी तापून घेतले. जे मीठ आहे ते पण सगळं चांगलं तापल्या गेले आणि जे आहेत ना, तर एक-एक भांडं त्याच्यावरती ठेवले आणि आता मी काय करणार, जवळपास 20 ते 25 मिनिटं ना कमी गॅसवरती असंच ठेवणार आहे, जेणेकरून आता तुम्ही 20 ते 25 मिनिटं झाली. आता आपले हे बिस्किटाचा कलर पहा कशाप्रकारे झालेला आहे. आधीचा व्हिडिओ पहा आणि नंतरचा व्हिडिओ पहा. हे म्हणजे गरमच आहे, जास्त काही म्हणजे हे नाहीये. मी काय केले, गरम-गरमच काढून साईडला ठेवलेत, जेणेकरून बिस्किटं जी आहेत ना आपली व्यवस्थित गार होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला काय होईल, की व्यवस्थित काढले जाईल आणि काय होईल, गॅस जर मोठा केला ना, तर मग काय होईल, आपले बिस्किट आहेत ती जळल्या जाणार आहेत. त्यासाठी आपला गॅसचा जी आहे ना कमीच ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशाप्रकारे आपले बिस्किट एकदम रेडी झालेले आहे आणि इझिली निघालेली आहेत. जास्त काय फार काही झंझट वगैरे झालेली नाही. तुम्ही तर पाहू शकता कशाप्रकारे दोन्ही साईड आहे ना एकदम खरपूस असे भाजल्या गेलेले आहे. फायनली माझी ना मैदा बिस्किट आहे तर एकदम स्नॅक म्हणा, तुम्ही काहीही म्हणू शकता, कुकीज म्हणू शकता, काहीही म्हणू शकता. खरंच खूप घरच्या घरी इतके टेस्टी बिस्किट होतात हे आतापर्यंत कोणाला माहिती नसेल. तर ही रेसिपी आहे तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हो, आमच्या घरात ना ही सगळ्यांना बिस्किटं आवडलेली आहे. कारण ह्याच्यामध्ये तुपाचा जास्त वापरही नव्हता. म्हणजे दिसत बघा तुम्ही पाहताय ना, अजिबात तुपाचा कुठं इथं वापर नाहीये. आणि हे मी बिस्किट आणखीन एकदा बनवणार आहे. तर जमलं तर तुमच्याशी नक्की तो व्हिडिओ शेअर करेल. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा.